नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात युवा प्रारंभ न्यूज. आज आपण पाहणार आहोत एक धक्कादायक प्रकार. कडेगाव तालुक्यातील मोहिटेवडगाव या गावात मिरची पिकावर मुद्दाम तणनाशकाची फवारणी करून मोठं नुकसान करण्यात आलं आहे. शेतकरी श्री संतोष बाळू होनमाने यांनी आपली व्यथा मांडत कृषीअधिकारी कार्यालयाकडे, तहसिलदार व पोलीस प्रशासनाकडे तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणात संशयित व्यक्तींची नावे देखील नमूद करण्यात आली असून त्यांनी मुद्दाम पीक नष्ट केल्याचा आरोप करण्यात आला आहे. शेतकऱ्याच्या नुकसानीचा पंचनामा, कायदेशीर कारवाई व नुकसानभरपाई मिळावी अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. या घटनेवर प्रशासन कोणती कार्यवाही करत आहे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपणास विनंती आहे की अशा प्रकारांबाबत जागरूक राहा आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आवाज उठवा.
माझं नाव संतोष बाळू हनुमाने, राहणार देवराष्ट्रे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. मी एक शेतकरी आहे. माझ्या मिरची पिकामध्ये वीस गुंठ्या प्लॉटमध्ये अन्य व्यक्तीने टू फोर्टी फवारलेला आहे व पुरा प्लॉट माझा घाललेला आहे. माझं कमीत कमी सात ते आठ लाख रुपये नुकसान झालेलं आहे. तरी मी नुकसान झाल्या झाल्या प-, प-, पोलीस स्टेशनला मी एक धाव घेतली, एक तक्रार एनसी दाखल केली, पण आज तागायत पोलिसांनी पण काही त्याची दखल घेतली नाही. कृषी विभाग अधिकाऱ्यांच्याकडे पण मी धाव घेतली, त्यांनी पण काय पंचनामा करून अजून मग आपल्याला काही त्यांनी सहकार्य केलेलं नाही. कृषी अधिकारी साहेबांनी हे त्याचा पंचनामा करून आम्हाला आर्थिक मदत करावी आणि पोलीस स्टेशनला सकट पोलिसांनी अजून काही कारवाई केली नसल्यामुळे त्या ज्या माणसांच्या आम्ही संशयितमध्ये नावं घेतलेली आहेत त्यांच्या कायदेशीर कारवाई करावी एवढीच आमची मागणी आहे. कारण शेती ही असा विषय आहे की गंभीरपणे विषय एवढा मोठा आहे की आमचं एक तर रान फॉरेस्ट खात्याला लागून असल्यामुळं एक तर प्राण्यांचा त्रास आहे. प्राण्यांचा त्रास असताना आम्ही त्यातनं संघर्ष करत एक आम्ही शेती करतो या, आणि जर हेच जर आम्हाला जर वरचे वरचे त्रास असा होत असला, कोण औषध मारून जात असेल, कोण आमचं श-, शेड फोडून बकरी नेत असेल, हे असं जर वारंवार जर आमचं होत असलं, जर आम्ही न्याय कोणाला मागायचा ह्याचा द-, दखल घेत आम्हाला जेवढं होता होईल एवढी मदत करावं, त्याचं आम्हाला साथ द्यावावी एवढी आमची मागणी आहे. दुसरा मुद्दा, शासनाकडून आम्हाला होता होईल एवढे आर्थिक मदत मिळावी, नुकसान भरपाईची मिळावी ही जी विनंती आहे आमची, आणि ह्याची पूर्णपणे दखल घेत सगळ्यांनीच ही कामं व्यवस्थित करावी एवढीच आमची शेतकऱ्याची मागणी आहे.